तर मंडळी जय शिवराय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये मंडळी. तर आज आहे आज आहे शुक्रवार मंडळी. आज निघाले ऑफिसला, मी सकाळचे साडेसहा वाजता निघालो होतो घरी, व्हिडिओ वगैरे बनायला नाही भेटली. तर सांग सकाळचे सात वाजलेत, मी डीमार्टच्या इकडे बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला आज ट्रिप पण भेटली, ऐरोलीची आहे, कासा फॉरेस्टामधून आहे. तर चला जाऊया. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आज तीन दिवसांनी मी ऑफिसला चाललो आहे, तर थोडंसं कंटाळा आला मला जायला ऑफिसला, पण काय जायलाच लागेल मंडळी. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि नेहमी कनेक्ट राहा कॉर्पोरेट रिक्षावाल्यासोबत. धन्यवाद. तर मंडळी आताच मी ऐरोलीची ट्रिप सोडली आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या ऑफिसच्या इथलीच ट्रिप होती, दिघाप्लेक्सचीच होती. तर थोडंसं भाडं कमी भेटलं मंडळी. आणि आता मी चाललोय गाडी पार्किंगला, तुम्ही बघू शकता. तर मंडळी आत्ताच पार्किंगमध्ये पोहोचलो आहे मी, मस्तपैकी गाडी वगैरे पार्क केली, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आणि आता आपल्याला जायचं ऑफिसला, सकाळी आठ वाजलेत. एक तीनशे वीस रुपयाची एक ट्रिप भेटली, ती आपण घेऊन आलो, लोधावरून होती. तर मंडळी आज लवकर यायचं होतं कारण तीन दिवसानंतर आपण आज ऑफिसला येतोय, तर थोडंसं काम मला आज जास्त आहे. आणि नक्कीच मंडळी पूर्ण व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करणार आहे आज मी, तर नक्की माझ्याशी कनेक्ट राहा आणि तुमच्या मराठी भावाला सपोर्ट करा मंडळी. संध्याकाळी परत आपल्याला इथून जाताना ट्रिप घेऊन जायची, हा स्ट्रगल आहे, ही मेहनत आहे मंडळी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मंडळी जय शिवराय. संध्याकाळचे वाजले सव्वा सात आणि आज खूप काम होतं, त्यामुळे आज मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ वगैरे काढायला करायला. आणि ओला उबेर तर रॅपिडो चालू केली आहे, बघूया आपल्या इकडून ट्रिप भेटते का. तर मंडळी खूप जणांचे कमेंट्स येतात, खूप जण मेसेज करतात की खूप चांगला करतो भाऊ, खूप मेहनत करतो, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मंडळी. आणि असंच मंडळी सपोर्ट करत राहा आणि लवकरच आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत मंडळी. साडेपाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुमच्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा जो तुमचा विश्वास आहे, तुम्ही जो सपोर्ट करताय, <clears throat> रोज रोज माझे व्हिडिओज वगैरे बघताय, त्यासाठी भरपूर सारे धन्यवाद मंडळी. आणि लवकरच नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आपल्याला इथून कुठली ट्रिप भेटते. कॉर्पोरेट लाईफमध्ये काम करत असताना मंडळी खूप साऱ्या स्ट्रगल अडचणी असतात, पण ते त्यांना सामोरं जाणं आपलं कर्तव्य आहे मंडळी. तर चला मंडळी जाऊया आता, बघू कुठली ट्रिप भेटते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी दोन मिनटं दाखवत आहेत, ट्रॅफिक बघा किती आहे. आणि पॅसेंजरचा फोन की दोन मिनटं दाखवतो, एवढं लेट कसं काय. तर मुद्दाम लेट नाही होत मंडळी आम्हाला. ऐरोलीचा सीन आहे, माइंड स्पेसच्या गेटला जायचं आहे. तर मंडळी आत्ताच आपण पलावाला पोचलो आहे. लोधा पलावा मॅजेस्टिक ही बिल्डिंग होती मॅडमची, आत्ताच ड्रॉप केलं आणि साडेतीनशे रुपये ट्रिप झाली मंडळी. तर सकाळी तीनशे चौतीस काहीतरी आणि स आता साडेतीनशे, टोटल सहाशे ऐंशी रुपयाची कमाई झाली आहे मंडळी. तरी ही मंडळी मेहनत आहे. आज थोडंसं ट्रॅफिक कमी होतं, शिळफाट्याला आज ट्रॅफिक भेटला आपल्याला. शिळफाट्याला फक्त ट्रॅफिक भेटला, बाकी कुठेच नाही भेटला. आणि देसाई नाक्यावर थोडं ट्रॅफिक होतं. फिफ्टी एट मिनिट्समध्ये पोहोचलो मंडळी. तर मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की मला लाईक करा. आणि आता जाऊया आता घरी, आठ वीस झालेत, आज लवकर जाणार आहे घरी.
पलावा ते मानपाड्यापर्यंत पूर्ण जाम होतं मंडळी.
तर मंडळी फायनली आता मी घरी पोहोचलोय. दोन ट्रिप झाले, सहाशे ऐंशी रुपये कमाई झाले मंडळी. आपली कॉर्पोरेट लाईफ संपली, आता आपण घरी आलोय. मस्तपैकी जेवणार आहे आता. आज चिकन आहे कारण आज आहे शुक्रवार आणि आज फ्रायडे होता, कारण मला लेट झालं ऑफिसमध्ये. सगळ्यांचे फ्रायडेला लवकर काम संपतं, माझं लेट संपतं मंडळी. तर नक्की व्हिडिओ बघा आणि नक्कीच मंडळी नवीन नवीन काहीतरी घेऊन यायचा मी प्रयत्न करणार आहे. उद्या पण आपल्याला सुट्टी नाही, शनिवार रविवार सुट्टी नसते. तर चला आता जेवण जेवण वाढतंय बायका, बघूया. मस्तपैकी नाचण्याची भाकरी आहे, राईस आहे, चिकन आहे, रस्सा आहे. तर मंडळी चला जेवून घेऊया आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.